रेड दाबायला पाहिजे ना. हां, आत्ता चालू झाला.
हा, मग काय केलं?
Yes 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 yes.
सगळं बोललेलं गेलं वाया.
ये सावकाचा सावकाचा. कोलाडमध्ये पाणीच पाणी. आ कॅनल आता हे पाणी आपल्या इथं थोडा घुसला असेल मला वाटतं. घुसला असेल आपल्या इथं. इकडनं इकडं जा ना मग कॉलेज. हां, इकडनं मम्मी जा तिकडनं जा. तिथं मध्ये थोडा खड्डा असेल, जा. काय भिजल ती भिजल, आता काय त्याला करायचं. तलाव झाले तलाव. हा बघ, हे काय या चाळीमध्ये पाणी, सगळ्या घरात पाणी घुसलेलं आहे टोटल. या आम्हीच्या घरात पण जाम पाणी ना.